ahmednagar शहरातील MIDC police station हद्दीत पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं मोठी कामगिरी केली आहे. 61,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 8 आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे MIDC police station हद्दीत अवैध गौण खनिज उत्खननाबाबत गोपनीय माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की के के रेंज नांदगाव गावच्या शिवारात सादिक शेख, शुभम पुंड हे त्यांच्याकडील जेसीबीच्या साह्यानं विनापरवाना अवैधरित्या मुळा डॅम येथील कापरी नदीतील वाळू उपसा करून डंपरमध्ये भरून चोरून वाहतूक करणार आहे. आत्ता गेल्यास आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तात्काळ MIDC police स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष बोलावून घेत कारवाई करण्यासाठी पथक रवाना झालं. पथक संबंधित ठिकाणी गेले असता तेथे काही इसम जेसीबीच्या साह्यानं कापरी नदी पात्रातून विनापरवाना अवैध वाळू उपसा करून उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपरमध्ये भरून वाहतूक करताना आढळले. पोलीस पथकाने तेथे छापा टाकला असता पोलिसांची चाहूल लागताच संबंधित ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. मात्र त्यांचा पोलीस पथकानं पाठलाग करत 4 डंपर आणि एक मोटरसायकल पकडली. या दरम्यान एका डंपर चालकाला ताब्यात घेत पोलीस पथकाची ओळख सांगत त्याचे नाव विचारलं असता त्याने अभिषेक साळवे असं सांगितलं. तर त्याच्याकडे विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार प्रमोद जाधव याच्या मालकीचा डंपर टाटा कंपनीचे विना नंबरच्या डंपरवर चालक आहे. त्याच्या ताब्यात असलेल्या त्या डंपरमध्ये 4 ब्रास वाळू भरलेली होती. तर दुसऱ्या डंपरबाबत विचारणा केली असता त्यानं सांगितलं की टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर गणेश माळी, अखिल शेख यांच्या मालकीचा आहे. त्या डंपरची पाहणी केली असता त्यात 4 ब्रास वाळू भरलेली आढळून आली. तर तिसरा डंपर हा काशीनाथ काळे यांच्या मालकीचा आहे. चौथा डंपर सुनील माळी हा चालक असून शुभम पुंड हा मालक आहे. तर कारवाई दरम्यान तेथे आढळून आलेल्या बजाज पल्सर मोटरसायकलबाबत विचारणा केली असता ती शुभम पुंड याची असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तर डंपरमध्ये वाळू भरण्यासाठी असलेला जेसीबी हा सादिक शेख याचा असल्याची यावेळी माहिती देण्यात आली. तर या ठिकाणी अवैधरित्या वाळू वाहतुकीवर कारवाई करत पोलीस पथकाने 61,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यात 4 डंपर, 8 ब्रास वाळू तसेच एक मोटरसायकल यांचा समावेश आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने MIDC police station हद्दी अंतर्गत असणाऱ्या के के रेंज नांदगाव शिवार, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या वाळूचा उपसा तसेच वाळूची वाहतूक करतानाची माहिती आम्हाला कळाली.
माहिती कळाली असता आमच्या पथकाने रात्रभर तिथे लपून राहून पहाटे हे इसम वाळूचा उपसा करण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी आले असता आमच्या पथकाने त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण 4 डंपर त्या ठिकाणून आम्हाला मिळाले. तसेच 8 ब्रास वाळू आम्ही ताब्यात घेतलेली आहे. तसेच 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यापैकी एक आरोपी आमच्या ताब्यात आहे. असे मिळून आम्ही एकूण 61,10,000चा मुद्देमाल जप्त करून या आरोपी विरुद्ध MIDC police station अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्यात अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.